नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत तुमच्या शरीरात जर वात दोष वाढला असेल तर त्याची काय लक्षणं आहेत आणि ओळखायचा कसा तो. आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे तीन मुख्य दोष असतातच आणि ते सगळ्या शरीराचं नियंत्रण पण करतात. आणि त्यातला वात दोष जो असतो तो वायू आणि आकाश या तत्वांचं मिश्रण असतो. आपलं चालणं, आपलं बोलणं, हालचाल, मेंदूंचं कार्य आणि श्वसन या सगळ्या कार्यांचं नियंत्रण हा वात करतो. पण जेव्हा हा वात वाढतो तेव्हा शरीर लगेच काही ना काही लक्षणं दाखवायला लागतं. तुमची त्वचा कोरडी पडली असेल, केस गळत असतील, सांधेदुखी, अंगात खळखळ असेल, दुखणं असेल, तुमचं पचन बिघडलं असेल, पोटात गॅस होत असेल, बद्धकोष्ठता असेल, झोप लागत नसेल जास्त, सारखी जाग येत असेल, मन सारखं चिंतेत असेल, विचारांची गर्दी असेल, हातपाय गार पडत असतील, थंडी जाणवत असेल, धडधड असेल छातीत, भीती अस्थिरपणा जाणवत असेल, तर वात दोष वाढला आहे, तुमच्या शरीरातली हवा वाढली आहे, त्यामुळे चंचलता, कोरडेपणा आणि वेग वाढला आहे हे समजायला हरकत नाही. तुमच्या शरीरात वात दोष वाढला आहे हे समजायला हरकत नाही.